अकोल्यातील मोरणा घाटावर यंदा गणेश विसर्जनाचा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. सकाळपासूनच भाविक भक्त आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देण्यासाठी घाटावर गर्दी करणार असून यासाठी प्रशासन आणि महानगरपालिकेने विशेष तयारी केली आहे. यावर्षी मोरणा घाटावरील एकूण 7 विसर्जन कुंडांवर गणेश विसर्जन होणार आहे. प्रत्येक कुंडाजवळ सुरक्षेची आणि स्वच्छतेची काटेकोर व्यवस्था करण्यात आली आहे. भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी घाट परिसरात पुरेशी प्रकाश योजना तसेच मार्गदर्शनासाठी स्वयंसेवकांची नेमणूक करण्यात आली आहे. गणेश विसर्जन सोहळा सुरळीत पार पाडण्यासाठी अकोला महानगरपालिकेचे तब्बल 100 कर्मचारी घाटावर नियुक्त करण्यात आले आहेत. हे कर्मचारी विसर्जनाच्या ठिकाणी स्वच्छता, वाहतूक नियंत्रण आणि इतर आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून देणार आहेत. याशिवाय सुरक्षेच्या दृष्टीने मोरणा घाट परिसरात CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. पोलीस विभाग, होमगार्ड तसेच आपत्ती व्यवस्थापन पथकही घाटावर तैनात राहणार आहे. भाविकांनी शांततेत आणि सुरक्षितपणे गणरायाला निरोप द्यावा असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. मोरणा घाटावरील गणेश विसर्जनासाठी शहरातील विविध मंडळे आणि घरगुती गणेश मूर्ती घेऊन भाविक सकाळपासूनच मोठ्या संख्येने दाखल होतील. ढोल ताशांच्या गजरात गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जल्लोषमय वातावरणात लाडक्या गणरायाला निरोप देण्यात येईल. या पार्श्वभूमीवर मोरणा घाट परिसर गणेश भक्तांच्या जयघोषाने दुमदुमून जाण्याची उत्सुकता सर्वत्र आहे.